पटापट.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, ब्लॉग कर.
दाखव.
घेतला.
आंबा घ्या आंबा.
इस आंबे से रस निकलता है.
अच्छा. राण्या खाल्ला आणि मला.
चांगला आहे ना आंबा?
हॅलो.
चांगला आहे.
चांगला आंबा मग.
ते तर ह्या पालीला बघ.
पहिला खाल्ला.
जास्त आंबा काही गावाला ते आता एक पडला.
हा बघ, इकडे पण एक पडला.
जोरात नको. हा मधल्या वेळेत आंबा खायचा तर आमच्याकडे आंबा खायचो.
झाडेला.
बैल चला.
हे पडला काय?
शाबास शाबास. नाही दादा.
अजून दोन पाहिजे.
आबा आबा वरती हा बस.
थांब थांब, याच्या पाण्यात
दे मला, दे दे. हा कच्चा आहे. हा बघ, साप कच्चा आहे.
फुकटच्या ना कशाला दिलाव?
हा काय, आपण कच्चा आहे बा.
नको नको.
स्वतः पण कर.
बावीवरचा पण पिकायला लागलाय ना?
नाही.
लागलाय.
मी गेलो.
खराब आहे.
चालत नको खोबरा आंब्याला.
वाव, सिनेमॅटिक माझी.
बघा, आमच्याकडे कोकम पण लय लागलेत. ह्या जे लाल दिसतंय ना ह्यांना, तेच आमच्याकडे कोकम बोलतात त्यांना. तुमच्याकडे काय बोलतात त्यांना कमेंट करा, कमेंट करा नक्कीच आणि सांगा आपल्याला.
काहीतरी
गेली असेल.
दोन आहेत, दोन.
नाही नाही.
वा बेटा, एक नंबर बोललो.
तिथं कच्चा पडला, तितकं पडलंय का?
नाही विकलंय.
बघ.
बघ जरा, थांब, बाजूला हो ना.
तिकडे तिकीट आंब्याचं वाटतंय.
खाऊन बघ जरा, खाऊन बघ,
किती आंबा आहे वाटतं.
खाऊन बघ. दाखव.
ते खाली आहे दगड. ते राव, खाली बघ, पडतंय. हा, ते मला पाहिजे हा शिक्का.
मला
चांगला आंबा.
केदार, इकडे बघ केदार.
हा,
घास.
मला बी एका दिवशी एवढा आंबे स्वतःच
पण चिकी आहे फुल.
पान नाही नंतर. नाही, एवढा पण चिकन आहे बघ.
ठीक नाही, पण गोड बघ किती आहे ना.
गोड पण मस्त आहे.
एवढ्या जोरात मारतो खाली दगड तर टाकला सोडशी.
एक नंबर आहे. तिकड नाही आंबा आहे.
हा तो एक सालपट्टे बघू कसा चवीला. चांगला चांगला.
हम्म. घे.
चिकू लागला.
दे.
मेला कधीपासून पाडतायत?
ते बाजूला
खाल्ली नाही तू आंब्यात चव बघ आहे.
अगं.
तू दातातले केस कारवान केलं चाल कर ना. हा.
ही बघ, पुरी पिकलेली आहेत. ये लवकर. हे बघतो.
कोकणात आमका लाभलो असा समुद्राचो किनारो, डोंगराच्या कुशीतून वाहता बघा धबधब्याचो फवारो. कोकणात आमका लाभलो असा समुद्राचो किनारो.
शेजारी झाली.
हे झाली.
हो, करवंदा ते झाली.
झाली त्या शिरला उंदीर.
कौन है ये लोग?
नाही करता नाही ती.
कहां से आते हैं ये?
तर ह्याच्यावर जे आंबे लागतात ना, ते खूप गोड लागतात.
हे बघ, झालं काय? Target complete.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
इथे बोलते खोबरा आंबा.
So guys, target is complete.
इथे उठाय उठाय.
Risk घेऊन आम्ही काढलेले आहेत.
आंब्याचा प्लॅन केलेला, प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. चला.
चोरीचा माल.
आज खूप म्हणा हिंडलोय खूप. आज जो दहा माघार आहे चिकन आणि हा बघा चोरीचा आहे गोड आंबा. मस्त की मीठ मसाला काय लावून. का मला किसलिए चोरी किया है मालूम है? करायचे ते साखरेसारखा आंबा है, साखरेसारखा क्या गोड आंबा.
साखर सारखं.
अभी घर में जाके मसाला मीठ मसाला लगा के खाऊंगा.
परशुरामाची पावन भूमी कर्तव्यिका नमन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
प्लॅन कंप्लीट झालाय, म्हणजे जो काय प्लॅन आम्ही केलेला होता तो सगळा सक्सेस झालाय. तर हे तिघे जण मेन आमचे कॅरेक्टर त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होते त्या प्लॅनमध्ये. तो मध्ये प्रणय रावण्यांग त्याने मोठं पाऊल उचललं.
कोकणात आमच्या दशावतार
<laughs> आणि ही आमची बारकी गँग परत एक मागे पण आहे छोटासा त्यांचा मध्ये. आता आम्ही घरचा रस्ता पकडतोय, कारण आता तिकडे धामांगेरेचे पाहुणे आलेत. चिकन पण आहे भरपूर. आता घरी जाणार आम्ही मस्तपैकी, खाणार चिकन खाणार. हे बघा आलेले आम्ही आता जवळ आले वाडीच्या आम्ही आता. इथून घर स्टार्ट झाले,
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
वरती जायला रस्ता आहे बाजू.
असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण.
घरी जाऊन पण जवळ आहेत, पण हे पिकलेच आहे. पण एक आंबा खाली पडलाय तिकडे, ठीक आहे, आता दिसणार नाही तो झूम करून.
तो आंबा, तो आंबा.
तर मी एकाला पाठवतोय तो आंबा आणायला. तर तिकडे हा आमचा नाही, तर बघूया एकाला पाठवतोय मी. जा जा तिकडे जा,
बाबा बघतो जा.
तो पात्र्याच्या तिकडेच आहे खाली बघ.
लपत लपत जा.
थांब एक मिनिट. देशाचे हा पण आंब्यावर लय आंबे लागलेत बघा, इकडे बघा भरपूर, तिकडे तिकडे बघाल तिकडे आंबेच लागलेत. हे बघा, हे बघा, हे पण म्हणजे तयार होतच आलेत, भरपूर लागलेत आंबे. त्याला आम्ही पाठवलेले तिकडे आंबे आणायला. जातोय हळूहळू. चोरीचा मामला जागेवर थांबला नाही पाहिजे बस. कारण तिकडे बघा, तिकडे घर आहे त्यांचे, त्याला पाठवलेलं आहे आम्ही. तो बघ, ते दिसतोय बघ, आणला, भेटला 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 भेटला. सक्सेसफुल एकदम प्युअर. दाखव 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 दाखव
प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला
दाखव विराज. खतरनाक, त्याला म्हणतात ओरिजिनल, ओरिजिनल.
असो आमचो
आमच्याकडे काय कोकणात कमी नाही बघा, म्हणजे एकदम प्युअर माल.
स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. साधी भोळी आम्ही कोकणची माणसा, जगताव सुखाचो क्षण. साधी भोळी आम्ही कोकणची माणसा, जगताव सुखाचो क्षण.
आंबे चोर गँग.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा.